नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची खास माहिती आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी येणार आनंदाची बातमी. एक कोटी पंधरा लाख कुटुंबासाठी आनंदाची बातमी. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महागाई भत्ता. जानेवारी दोन हजार पंचवीसच्या महागाई भत्त्याची म्हणजेच डी ए वाढ वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट आली आहे. छप्पन टक्के महागाई भत्ता जवळजवळ निश्चित झाला आहे. यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मासिक उत्पन्नात लक्षणीय वाढ होईल. केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखी एक भेट देणार आहे. सरकार लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढीची भेट देणार आहे. आतापर्यंत मिळालेल्या आकडेवारीनुसार महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ होण्याचा अंदाज आहे. हे आकडे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून प्रभावी मानले जातील. म्हणजे जेव्हा जेव्हा महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा केली जाते तेव्हा त्याच महिन्यात वाढीव डी एचे पैसे मागील महिन्याच्या थकबाकीसह खात्यातील पगारात जोडले जातील. पासष्ट लाख पेन्शनधारक आणि सुमारे पन्नास लाख कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना मोठा फायदा मिळेल. या दिवशी महागाई भत्ता जाहीर केला जाईल. कर्मचाऱ्यांसाठी जानेवारीचा महागाई भत्ता सहसा फेब्रुवारीच्या अखेरीस किंवा मार्चच्या सुरुवातीला जाहीर केला जातो. सव्वीस फेब्रुवारी रोजी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. अशा परिस्थितीत सरकार या दिवशीच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवू शकते. त्याचवेळी पंतप्रधान किसान योजनेचा हप्ता देखील अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी येणार आहे.